नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विडरच्या सहाय्यानं दहा पो दहा पोते क- कापसाचे कसे नेले जातात हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी आता हे अ, पोते आपण जवळ आणलेले आहेत. पाठीमागं व व पुढे असे चार पोते आपण टाकलेले आहेत. <clears throat> नंतर त्याच्यावर दोन दोन असे चार व त्याच्यावर एक एक असे मिळून एकूण दहा पोते आपण या आपल्या अ, ट्रॉलीमध्ये टाकलेले आहेत.
हम्म.
तर एव हे पोते आ- ज एवढे टाकल्याच्या नंतर आपलं विडर चालू शकतं का, काय अडचण येते, हे संपूर्ण यामध्ये पाहणार आहोत. आता आपण पुढी अजून एक पोतं अ, बांधायचं राहिलेलं आहे पाठीमागं. तर आता अ, ते एक पोतं ते घेऊन येत आहेत. आता हे आपण अ, यामध्ये टाकणार आहोत. आता आपण हे पोते टाकून विडर आपलं चालू केलेलं आहे. तरी आता अ, आपला थोड्या वेळाच्या नंतर जे उतार अ, थोडा एक उतार आहे इथं, नंतर काय अडचण येते उताराच्या टायमाला हे बघू. आता आपण बांधावरून अ, जात आहोत. एक चाक आपलं शेतामध्ये व एक बांधावर, असं थोडं अ, म्हणजे जेणेकरून कापसावर आपलं विडरची ट्रॉली हे जाणार नाही, यामुळं हे थोडं साईडनं. आता इथं थोडा उतार आहे. तर यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे विडर आहे तर उताराच्या वेळेस कधीच अ, क्ल क्लच जो असतो ते दाबायचा नाही. थोड्या कमी रेसनं घ्यायचं. बघा तुम्ही कमी रेसनं घेतल्याच्या नंतर हे व्यवस्थित आपण जसं आपल्याला जसं हवं तसं ते उतरतं. परंतु जर आपण क्लच दाबला तर मशीन फ्री होते आणि जेवढा उताराचा वेग आहे आणि जेवढा गाडीत अ, माल आहे अ, तेवढा ते दाब आणि त्याच्या प्रेशरनं ते फास्ट पुढे जाण्याची शक्यता असते. तर हे पहा तुम्ही, दहा पोते घेऊन पण उतारा हे एकदम अ, सहज रीतीने उतरलं व कसलाही प्रॉब्लेम आला नाही. त्यामुळं क्लच कधीच दाबायचा नाही, कारण की या याला ब्रेक नाही. त्यामुळं क्लचची आव जेणेकरून आपलं क्लचमुळं ते म्हणजे मशीन फ्री होते आणि मग जेवढं प्रेशर आहे तेवढं ते वेग धरतं. त्यामुळं आपण एकदम अ, म्हणजे कमी स्पीडनं आणि क्लच न दाबता जे रेस आहे त्याच रेसनं कमी रेसनं जाऊन द्यायचं. त्यामुळे को कसलीच अडचण येत नाही. हे पहा तुम्ही, दहा पोते जरी टाकले तरी आपलं विडर हे अ, ट्रॉलीवर आणि विडरच्या ह्याच्या अ, पाठीमागे दोन व पुढच्या दोन चाकावर अ, हे सहज ओढू शकतं. चढ असू उतार असू, फक्त जे थोडी टेक्निक आहे, टेक्निकनं चालवलं की काहीच अडचण येत नाही.
थोडं
<clears throat> व यामुळे आपल्याला जे पो पोते ते कापसाचे न्यायण्याची पहिल्यांदा खूप अडचण येत होती व आम्ही हे विडर होतं, परंतु ट्रॉली नव्हती फक्त, त्यामुळंच आपले पोते हे घराकडे नेता येत नव्हते. त्यामुळं ही ट्रॉली जी आपण आणलेली आहे यामुळे खूप अशी मदत झालेली आहे. यामध्ये दहा पोते जातात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.